नमस्कार, आज आपण एका अगदी साध्या रोजच्या सवयीमध्ये लपलेल्या एका जबरदस्त सौंदर्य रहस्याबद्दल बोलणार आहोत. हो, एक अशी गोष्ट जी इतकी सोपी आहे की कदाचित आपलं त्याकडे लक्षही गेलं नसेल.
बरोबर ना? प्रत्येकालाच वाटतं की आपली त्वचा छान गुलाबी असावी, केस लांबसडक आणि रेशमी असावेत आणि नैसर्गिकरित्या सुंदर दिसण्याची हीच जी इच्छा आहे ना, तीच आजच्या आपल्या चर्चेचा मुख्य विषय आहे.
आपल्याकडे चहा म्हणजे काय, नुसतं एक पेय नाहीये. पाहुणे आले की चहा, थकवा आला की चहा. चहा आपल्या जगण्याचा एक भाग बनलाय. तो आपल्याला एकदम फ्रेश करतो. आणि गंमत म्हणजे आपलं आजचं रहस्य याच चहामध्ये दडलेलं आहे.
जरा विचार करा, आजकाल आपण ग्रीन टी, ब्लॅक टी अशा कितीतरी प्रकारच्या चहांबद्दल ऐकतो. पण काय होईल जर सुंदर त्वचा आणि निरोगी केसांचं रहस्य तुमच्या रोजच्या घरच्या चहाच्या कपातच लपलेलं असेल तर? चला तर मग बघूया हे नक्की काय आहे.
हो, अगदी खरंय. हे इतकं सोपं आहे, काही वेगळं करायचंच नाहीये. आपला नेहमीचा चहा बनवायचा, तो गरम असताना त्यात गुलाबाच्या फक्त 2 ताज्या पाकळ्या टाकायच्या आणि बस, चहाचा आनंद घ्यायचा. एवढासा बदल, पण याचे फायदे मात्र खूप मोठे असल्याचं म्हटलं जातं.
मग प्रश्न येतो की या एवढ्याशा बदलाने नेमकं होतं तरी काय? तर असं सांगितलं जातं की हा उपाय केस आणि त्वचा या दोन्हीसाठी खूप फायदेशीर आहे. केसांची मुळं मजबूत होतात, त्वचेवर एक नैसर्गिक चमक येते, असे बरेच फायदे सांगितले जातात.
अच्छा, आता केसांबद्दल जरा सविस्तर बोलूया. तर या स्रोतानुसार गुलाबाच्या पाकळ्यांमुळे सगळ्यात आधी केसांची मुळं मजबूत होतात आणि मुळं मजबूत झाली की केस गळती थांबायला मदत होते. एवढंच नाही तर केसांची वाढ सुद्धा चांगली होते आणि ते अधिक जाड आणि दाट होतात असा दावा आहे.
पण यामागे काही लॉजिक आहे का, काही विज्ञान? तर हो, स्रोतामध्ये असं म्हटलंय की गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं आणि हेच व्हिटॅमिन सी केसांच्या मुळांना मजबूत करतं आणि टाळूमधल्या रक्तवाहिन्यांना सपोर्ट देतं. त्यामुळे केसांचं आरोग्य सुधारतं.
आता बघा, आजकाल green tea, black tea, lemon tea यांची खूप चलती आहे. पण ही माहिती आपल्याला सांगते की ह्या सगळ्या फॅन्सी चहांना हा आपला साधा घरगुती उपाय एक जबरदस्त पर्याय ठरू शकतो.
तर हा झाला एक अगदी नैसर्गिक, घरच्या घरी करता येण्यासारखा उपाय. पण समजा कुणाला दुसरा काही पर्याय हवा असेल तर ह्या स्रोतामध्ये त्वचेच्या तेजासाठी एका वेगळ्या आयुर्वेदिक उपायाबद्दलही सांगितलं आहे. चला बघूया तो पर्याय काय आहे.
तर तो दुसरा पर्याय आहे हेमप्रभा टॅबलेट्स. त्वचेची चमक आणि तेज वाढवण्यासाठी या आयुर्वेदिक उत्पादनाची शिफारस करण्यात आली आहे.
आणि हे वापरायचं कसं? तर याचा 1 महिन्याचा कोर्स सांगितला आहे. रोज सकाळी एक आणि संध्याकाळी एक टॅबलेट.
आणि हो, ह्यासोबतच हेही सांगितलं आहे की तोडकर संजीवनीची इतर उत्पादनं सुद्धा बहुतेक आयुर्वेदिक आणि मेडिकल स्टोअर्समध्ये सहज मिळतात.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? गुलाबाच्या पाकळ्या असोत किंवा मग या टॅबलेट्स, या उदाहरणांच्या पलीकडे एक मोठी गोष्ट आहे, ती म्हणजे निसर्गामध्ये आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरं दडलेली आहेत, फक्त ती आपल्याला शोधायची आहेत.
आणि हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही ना? आपल्या रोजच्या छोट्या छोट्या सवयींमध्ये, जसं की साधा चहा पिणं, असे आणखी कितीतरी सोपे आणि नैसर्गिक उपाय लपलेले असतील ज्यांच्याकडे आपलं कधी लक्षच गेलं नाही. नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.